आणि महत्त्वाची मोठी बातमी आहे, नंदुरबार जिल्ह्याच्या वन विभागाकडून अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या वाहनांवरती कारवाई करण्यात आली होती. मात्र कारवाई सध्या शंकेच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. नंदुरबार वन विभाग माहिती देण्यास टाळाटाळ करतोय, त्यामुळे वन विभागाच्या कामावरती सध्या ताशेरे ओढले जात आहेत. वन विभागाची आळीमिळी गुपचूप गिळी चालू आहे का, असा सवाल आता जनसामान्य लोकांना पडलेला आहे. सध्या वन विभागाने सागवानाचे लाकूड घेऊन जाणाऱ्या वाहनावरती कारवाई केली होती, परंतु त्यानंतर त्यामध्ये काय गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, त्यांना कोणता दंड आकारण्यात आलेला आहे, या संदर्भात अजून रिपोर्ट नंदुरबार वन विभागानं दिलेले नाही आहेत. दरम्यान या गाडी संदर्भात गाडीचे आदेश असतील, रिपोर्ट असेल, पास किती लाकूड आहे या संदर्भात मागणी केली असता ते आम्ही नंतर पुरवू असं वन विभागाकडून सांगण्यात येते. दरम्यान कार्यवाहीत किती सत्यता आहे हे निष्पन्न होणे गरजेचे असताना वन विभाग अशा प्रकारे माहिती पुरवण्यास टाळाटाळ करतोय का, असा सवाल जनसामान्य विचारतायत. तर गेल्या वर्षभरामध्ये अशा प्रकारे अनेक कारवाया वन विभागाकडून केल्या होत्या, मात्र त्या संदर्भात कोणतीच माहिती वन विभागाने अधिकृतरित्या समाज माध्यमांसमोर दिलेली नाही किंवा प्रशासनाला दिलेली नाहीये. तर त्यामुळे हा एक संशोधनाचा विषय ठरतोय का, असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित राहतोय. दरम्यान वन विभागाच्या अजब कारभारावरती सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Bharat News Marathi H D साठी प्रतिनिधी सुरेश सुतार, नंदुरबार.